... आमचा पगार वेळेवर होत नाही गेल्या तीन महिन्यापासून तारीख तारीखा देत असतो आम्ही आता रक्षाबंधनला पहिले नोटीस केलेली एक महिना पहिले तरी मालकाने आम्हाला तीन हजार रुपये टाकले तरी अजूनपर्यंत आम्हाला अर्धा पगार आला नाही आहे तर ह्या पगारात आमचं ता काय घर चालणार आहे तीन तीन हजारात आमचा पगार वेळेवर भेटत नाही ओटीचे पण पैसे टायमावर येत नाही दुसरी गोष्ट आमच्या बायका आमच्याशी घरात भांडतात टायमावर पगार येत नाही म्हणून आणि दुसरी गोष्ट आम्हाला पोरांची फी भरायची असते बँकेचे हप्ते आहेत आमचे आम्ही वरच्या साहेबांपर्यंत फोन केला की साहेब आम्हाला कधी पगार भेटणार पण तेही पण बोलतात आम्हाला काही आयडिया नाही आम्हाला काही माहीत नाही असं करून आम्ही कसे काय दिवस काढायचे आणि तीन महिन्यापासून पगार लेटच करतात काय गरज आहे आम्हाला आम्ही पण मेहनत करतो ना तुमच्या फेऱ्या पूर्ण मारून देतो तुमचं सगळा किलोमीटर पूर्ण येतो मग यांनी काय एवढं हे करायचं नाही तुमच्याने होत तर गप्प बसायचं ना नाही तर आम्हाला सांगायचं तुम्ही मी अशी एक विनंती करतो कंपनी याला ओनरला त्यांनी कृपया करून आमचा पगार त्वरित करावा कारण त्यांनी तीन महिन्यापासून आमचा पगार टाळाटाळ चालू आहे आणि त्यांचं जे हे आहे का त्रास मानसिक ड्रायवर आणि कंडक्टर ह्या लोकांना ते बारोबार हे करतात टॉर्चर करतात तुम्ही फेऱ्या मारा तुम्ही लेट झाले तरी चालते काही अडचण आहे ते बोलते आम्हाला किलोमीटर पाहिजे आणि दुसरं एक कारण म्हणजे की जे समजा आमचा पगार स्वतः आमचेच पैसे आम्हाला लेट करतात आणि जे कंडक्टर ड्रायवरला काय करतात दबाव टाकून डबल ड्युट्या करायला लावतात आणि त्याचे बी तास काढतात जर ट्रॉफिक लागली कुठल्या ठिकाणी तो बोलतात फेरी न झाल्यास ट्रॉफिक लागलं तर तुमचे पैसे काढतात ते बी त्यांनी पैसे काढू नये ही जमा माझी विनंती चार महिने आता परत त्यांनी चार महिने झाले जवळपास पी एफ टाकलेला नाही त्यांनी तो पी एफ बी टाकावा कारण बाकी काहीच ठेवू नये जो तो पी एफ काढतोय ना त्या पी एफचे बी पैसे सर्व त्यांनी अकाऊंटला टाकावा आणि जो मागीलचा बी पी एफ बाकी एकोणचा त्यांनी तो सर्व पी एफ टाकून द्यावा आमचा पगार सात तारखेला होतो पण सात तारखेला झाला नाही दहा तारीख गेली दहा तारखेला पण झाला आज बारा तारीख आहे बारा तारखेला पण पगार अडकत म्हणून संप केला आम्ही गाड्या काढत जोपर्यंत पगार येणार नाही तोपर्यंत हा जोपर्यंत पगार नाही तिथ पण आम्ही गाडी काढणार नाही